ग्रामीण भागात वाचन आणि लेखन संस्कृती रुजावी तसेच ग्रामीण भागातील महिलांचा साहित्य निर्मितीमध्ये सहभाग वाढावा यासाठी मराठवाडा साहित्य परिषदेच्या वतीने उमरगा येथे मराठवाडा स्तरीय लेखिका साहित्य संमेलन घेण्याची घोषणा मराठवाडा साहित्य परिषदेचे अध्यक्ष प्राचार्य कौतिकराव ढाले पाटील यांनी केली आहे. मंगळवार दिनांक 23 जुलै रोजी उमरगा मराठवाडा साहित्य परिषद शाखेच्या वतीने येथील जिल्हा परिषद शाळेच्या सभागृहात साहित्य संवाद बैठक घेण्यात आली. यावेळी बोलताना प्राचार्य कौतिकराव ढाले पाटील यांनी उमरगा येथे मराठवाडा स्तरीय लेखिका साहित्य संमेलन घेण्यात यावे अशी घोषणा केली. या साहित्य संवाद बैठकीसाठी मराठवाडा साहित्य परिषदेचे केंद्रीय कार्यवाह कुंडलिकराव आतकरे, केंद्रीय कार्यकारिणी सदस्य तथा मराठवाडा साहित्य परिषदेचे कार्यवाह प्राध्यापक किरण सगर आणि उमरगा मराठवाडा साहित्य परिषद शाखा अध्यक्ष प्राचार्य डॉक्टर दिलीप गरुड, मराठवाडा साहित्य परिषद सदस्य नितीन तावडे, उपाध्यक्ष अरुण जाधव, साहित्यिक माधव इंगळेसह आदी कार्यवाह, कार्यकारिणी सदस्य, निमंत्रित सदस्य, साहित्यिक, कवी, लेखक यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी उमरगा मराठवाडा साहित्य परिषद शाखेच्या वतीने उमरगा येथे मराठवाडा स्तरावरील लेखिका साहित्य संमेलन घेण्याची तयारी प्राध्यापक किरण सगर आणि प्राचार्य डॉक्टर दिलीप गरुड यांनी दर्शवली आहे. साहित्य संमेलन डिसेंबर किंवा जानेवारीमध्ये घेण्याचे सर्वानुमते निश्चित करण्यात आले. या संमेलनाकरिता मराठवाडा साहित्य परिषदकडून 1 लाख रुपये अर्थसहाय्य करण्याची घोषणा प्राचार्य ढाले पाटील यांनी केली. गाव माझा न्यूजकरिता मारुती कदम, उमरगा, धाराशिव.